हॅलो, मी Aishwarya आणि आज आहे एकवीस जून म्हणजे जागतिक योगा डे. सो ह्या दिवशी माझं असं व्हिडिओ करायचं कारण असं की आपल्या आरोग्यासाठी रेग्युलर म्हणजे असे सोपे सोपे कोणते योग योगाचे प्रकार केले पाहिजे की ज्याच्यामुळे तुमचं आरोग्य खूप छान राहील आणि एकदम सोपे आहे. तर ते आज तुम्हाला दाखवते. तर चला, पहिला योगाचा प्रकार तुम्हाला दाखवते म्हणजे सोपा असं अनुलोम विलोम, म्हणजे आपण एका नाकपुडीने श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीने तो श्वास सोडायचा. हे ह्या जो योग योगाचा जो प्रकार आहे तर ह्याचा फायदा म्हणजे ज्यांना सायनसचा त्रास आहे, म्हणजे कफाचा जास्त त्रास होतो, तर त्यांच्यासाठी हा खूप गुणकारी असा योगाचा प्रकार आहे. तर हा रोज केलाच पाहिजे. आपण नेहमी कसं करतो, जेव्हा तुम्हाला उचकी लागते तर तेव्हा आपण असंच एका नाकपुडीने श्वास घेतो आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडतो. तर हाच प्रकार आपण रोज पाच ते दहा मिनटं तरी केला पाहिजे. अनुलोम विलोम करताना काही जण पद्मासनात बसतात किंवा अशी नॉर्मल मांडी घालून बसलात तरी काही हरकत नाही. ओके, पद्मासनात म्हणजे एक पाय असा, दुसरा पाय असा, हे झालं पद्मासनाची आपली एक रचना. ओके, ही करायची किंवा आपलं नॉर्मल मांडी घालून शांत बसायचं. दीर्घ श्वास एका नाकपुडीने घ्यायचा, दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा, त्याच नाकपुडीने परत श्वास घ्यायचा आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडायचा. एकदम सोपा प्रकार आहे, शांत वाटतं आणि ह्याच्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, आपल्या श्वासाकडे आपलं लक्ष केंद्रित होतं, ह्याच्याने रक्ताभिसरण वाढतं, आपलं डोकं शांत राहतं. आपण जे दिवसभरात जे काही धकाधकीचं आपण जीवन जे जगत असतो किंवा ऑफिस जी लाईफस्टाईल आहे आपली, तर त्याच्यात तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी, शांत राहण्यासाठी एकदम छान सोपा हा योगा आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना कफाचा त्रास आहे, सायनसचा त्रास आहे, ह्याच्यात तो खूप म्हणजे कमी प्रमाणात आपण त्याला कंट्रोल करू शकतो. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे बटरफ्लाय. आता बटरफ्लाय म्हणजे तुम्ही आस्था चॅनलला रामदेव बाबांचे बरेच योगा बघितले असेल तर त्याच्यात हा एक दुसरा तुम्हाला एक प्रकार दाखवते. नॉर्मल असं बसायचं, ओके, आणि दोन्ही हातांनी आपले जे दोन्ही हातां पायांचे जे अंगठे आहेत असे छान पकडून ठेवायचे आणि असं बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू ज्याप्रमाणे उडतं त्याप्रमाणे आपल्या मांड्या वरती खालती वरती खालती करायची. ह्याच्याने काय होतं की हे जो आपला हा जो भाग आहे, म्हणजे आपण त्याला जांघा म्हणतो किंवा जिथे जॉईंट आहे तो फ्लेक्झिबल होतो. आणि हे जे आपल्या मांड्या आहेत ह्यांची जी चरबी किंवा ही वाढलेली असते, बऱ्याच जणांना त्रास होतो चालताना, हे फॅट बर्न होण्यासाठी हा योगा खूप छान आहे. पाच दहा मिनिट पाच दहा मिनटं म्हणण्यापेक्षा आधी तुम्ही हळूहळू हळूहळू त्याची वेळ तुम्ही वाढवू शकतात किंवा तुम्ही ते काउंट करा, एक दोन तीन अशाप्रमाणे आज दहा केले, उद्या अकरा केले, असे रोज वाढवत जा. तुमची जेवढी कपॅसिटी नंतर नंतर वाढेल त्याप्रमाणे तुम्ही हे वाढवत जा. हां, तुम्ही हळूहळू तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे हे करायचे. योगाचा प्रकार आहे तो म्हणजे वज्रासन. वज्रासन म्हणजे काय, दोन्ही पाय उलटे करायचे, आपले अंगठे असे ठेवायचे, पायाचे अंगठे असे ठेवायचे ह्याप्रमाणे आणि बसायचं. पहिले सुरुवातीला काहींना जमणार नाही कारण का ते स्ट्रेच होतात, आपले पाय स्ट्रेच होतात. पण ज्यांचे पाय दुखत असतील, पोटऱ्या किंवा घोटे किंवा हे जेव्हा दुखत असतात तेव्हा असं तुम्ही एक दोन मिनटं तरी ह्या वज्रासनात तुम्ही बसलं पाहिजे. आणि आधीपासून असं सांगण्यात आलं की जेवण, रात्रीचं जेवण झाल्यानंतर वज्रासनात बसलं पाहिजे, कारण ह्याच्यामुळे तुमची पचनशक्ती खूप छान वाढते. तर तुम्हाला दाखवते आता कसं करायचं ते. उलटे पाय असे करून बसायचं आणि जसं जमेल एकदम पाठीमागून असं एल शेपमध्ये तुम्ही असलं पाहिजे, वरतून सरळ आणि पाय असे एकदम स्ट्रेट. ह्याच्यामुळे काय होतं, तुमचं बॉडी पोश्चर पण खूप छान होतं आणि तुमच्या पोटऱ्यांचं किंवा मांड्यांमध्ये जे फॅट वाढलेलं असतं तेही बर्न व्हायला मदत होते. आणि तुमचे पाय, ज्यांना पाय दुखत असतात, त्याचा पाय दुखण्याचा जो कोणाला त्रास असेल तर त्याच्यासाठी हा योगा खूप छान आहे. सुरुवाती सुरुवातीला एक दोन मिनटं या पोझिशनमध्ये बसलं तरी काही हरकत नाही, पण नंतर नंतर तुम्हाला जशी जशी सवय होईल तुमच्या पायांना, शरीराला, तर त्याप्रमाणे तुम्ही त्याची वेळ वाढवू शकता. ह्याच्यानंतरचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे मंडूकासन. मंडूकासन बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या काही तुमच्या व्याधी असतील त्यांच्यावर ते गुणकारी आहेत, पण प्रामुख्याने ज्यांना डायबिटीस आहे तर त्याच्यासाठी हा खूप उपयोगी आहे मंडूकासन. का तर जेव्हा तुम्ही वज्रासनात बसतात, श्वास घेऊन सोडायचा, परत पुन्हा घ्यायचा नाही. श्वास सोडून झाल्यानंतर सोडून झाल्यानंतर तुमची जिथे बेंबी आहे म्हणजे नाभी आपण जिथे म्हणतो तिथे हात ठेवायचा एकदम पॅक असा, आणि श्वास सोडून झाल्यानंतर असं तुमच्या पोटावरती प्रेशर आलं पाहिजे, तुम्हाला ते जाणवतं आतून, जिथे आपली बिंबी आहे तिथून आतूनही तुम्हाला जाणवतं की काहीतरी हालचाल होते. तर हे का, तर जेव्हा तुमच्या पोटावर दाब होतो, दाब पडतो, श्वास सोडलेला असतो, घेत नाही, तेव्हा तुमच्या बॉडीत इन्सुलिन जे असतं तर ते त्याचं काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये जे इन्सुलिनचं प्रमाण असतं ते वाढतं आणि त्याच्यामुळे डायबिटीस म्हणजे जे शुगर हे अस ज्यांना हे आहे तर तो कंट्रोल होतो, त्याचं प्रमाण कमी होतं. इन्सुलिन तुम्ही आतापर्यंत एक झाडाचं नाव ऐकलं असेल, पण इन्सुलिन आपल्या शरीरातही काही प्रमाणात अवेलेबल असते. पण ह्या मंडूकासनामुळे काय होतं तर त्याचं प्रमाण किंवा वाढतं आणि तुमची जी शुगर असते ती कंट्रोल होते. ज्यांना हा त्रास आहे डायबिटीसचा तर त्यांनी हा योगा आवर्जून केला पाहिजे. यानंतर करणार आहोत आपण भ्रमरासन. भ्रमरासन म्हणजे भुंग्यासारखं. भ्रमर म्हणजे भुंगा, भुंगा कसं करतो टाईप, तर त्याप्रमाणे काय करायचं, हे तीन बोटं आपल्या डोळ्यांवर ठेवायची, एक बोट हे अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे ते कपाळावर, आणि हा जो अंगठा आहे तो आपल्या कानावर पूर्ण बंद करायचा. आणि ज्याप्रमाणे भुंगा करतो त्याप्रमाणे श्वास घ्यायचा, असं पूर्णपणे श्वास सोडेपर्यंत करायचं. हे झालं भ्रमरासन. तर भ्रमरासन यासाठी की ज्या भ्रमरासन करतो म्हणजे भुंग्याप्रमाणे जो व्हायब्रेशन तयार होतो तर त्या व्हायब्रेशनने तुमच्या शरीरात जे फॅट ज्या ज्या ठिकाणी असतं तर ते त्याची जागा हलते आणि त्याच्यामुळे ते फॅट बर्न होण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यासाठी ज्यांना लवकरात लवकर आपली फॅट बर्न करायचं आहे तर त्यांच्यासाठी हा भ्रमरासन हा योगा खूप छान आहे, तर नक्की करून बघा. त्यानंतर दाखवणार आहे कपालभाती. तर कपालभाती म्हणजे योगाच्या स्थितीत बसायचं आणि श्वास घ्यायचा आणि पोट आत बाहेर आत बाहेर करायचं आहे. जो श्वास आपण घेतो तो जोरात तो बाहेर सोडायचा आहे, यालाच म्हणतात कपालभाती. कपालभाती यासाठी की ह्याच्यामुळे तुमचं श्वास घ्यायचा सोडायचा ह्याचं प्रमाण वाढतं आणि फॅट जे पोटाभोवती जे चरबी साचलेली असते तर ती लवकर कमी होते. आणि ज्या सुरुवातीला एक दोन एक दोनच करून बघा, कारण का खूप लगेच असं थकल्यासारखं होतं श्वास आत बाहेर आत बाहेर केल्यामुळे. सो पहिले सुरुवातीला एक दोन करा आणि मग नंतर तर जशी तुमच्या शरीराला सवय होईल त्याप्रमाणे रोज एक एक दोन दोन वाढवत जा. हे झालं कपालभाती. एकदम सोपा योगा आहे. आत्तापर्यंत जे आपण योगाचे प्रकार बघितले ते सगळे बैठे प्रकार होते. आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे सूर्यनमस्कार. बरेच जण सूर्यनमस्कार करतात, पण तो कसा करायचा ह्यालाही एक प्रकारचं नीट काय म्हणतात एक मांडणी आहे, त्याप्रमाणे जर तो केला तर तो उपयोगी आहे. नाहीतर तुम्ही हा करायचा आहे म्हणून तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. तो नुसता हां केल्या व्यायामही होतो, पण तुमच्या शरीरावर त्याचा चांगला काहीही उपयोग होत नाही. तर आता तुम्हाला दाखवते सूर्यनमस्कार. हे असं ही आहे पहिली स्टेप, नमस्कार स्थिती. श्वास घ्यायचा मोठा, हात जेवढे पाठी जातील तेवढे हात पाठी जाऊ द्यायचे. ओके, हे आहे हात जेवढे पाठी जातील तेवढे. ही तिसरी स्टेप, खालती पूर्ण पायाला पायाच्या अंगठ्याला आपले पाय बोटं टेकली पाहिजेत, हाताची बोटं टेकली पाहिजेत. नंतर श्वास घ्यायचा इथे, जेव्हा आपलं वर तोंड होतं पूर्णपणे जेवढं स्ट्रेच करता येईल तेवढं स्ट्रेच करायचं. पुढचा पाय टेकायचा नाही. पाठचा जो आपला पाठी जो एक पाय असतो तो पूर्ण स्ट्रेच झाला पाहिजे आणि आपलं तोंड पूर्ण स्ट्रेच झालं पाहिजे. ह्याचं कारण असं की तुमच्या जो पाय पाठी असतो त्याचे फॅट बर्न होण्यासाठी, तुमची लवचिकता वाढण्यासाठी खूप मदत होते. आणि तुमच्या घशाला ज्यांना काही थायरॉइड्स असेल किंवा हा किंवा तुमचे त्यांना डबल चीन असते म्हणतात, हे असं खालती जे दिसतं, तर ते त्याचं फॅट बर्न होण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर हा दुसरा पाय पाठी, ओके, परत हा दुसरा पाय पाठी. आणि तुमचं डोकं पूर्ण खाली असलं पाहिजे. जेवढं स्ट्रेच होईल, जेवढं स्ट्रेच करता येईल तेवढं स्ट्रेच झालं पाहिजे. परत असं पाठी झाल्यानंतर तुमचं डोकं खालती पूर्ण टेकलं पाहिजे, जमिनीला टेकलं पाहिजे, नाक पूर्ण टेकलं पाहिजे, पण तुमचा पोटाचा भाग आणि तुमचे हिप्स हे वरती असले पाहिजे, त्याशिवाय तो सूर्यनमस्कार पूर्ण होत नाही. तर आता याप्रमाणे आपण करूया.
त्यानंतर येतो भुजंगासन. भुजंगासन म्हणजे पूर्ण तुम्ही तुमची सापासारखी पोझिशन असते. ओके, ह्याच्यामुळे तुमच्या पाठीच्या मणक्यासाठी हा व्यायाम खूप छान आहे. नुसतं तुम्ही भुजंगासनही देखील करू शकता. ओके, परत आधीसारखं डोकं पाठी, परत येताना तोच पाय पुढे, डोकं वरती, दुसरा पाय पुढे, डोकं खालती, अंगठ्याला हात लागले पाहिजे आणि परत नमस्कार. सो आज आपण सगळे योगाचे तुम्हाला सोपे प्रकार दाखवलेले आहेत. तर तुम्हाला हे योगाचे प्रकार कसे वाटले तुम्ही स्वतःही घरी करून बघा, आवर्जून करून बघा. ह्याच्यासाठी तुम्ही स्वतःसाठीही सकाळी अर्धा तास जरी काढलात तरी हे तुमचे सगळे योगाचे प्रकार होऊ शकतात आणि तुमच्या आरोग्यासाठी खूप छान आणि चांगले आहेत. त्याच्यामुळे बरेच प्रकारचे ज्यांचे जुने आजार असतील तेही बरे होतात. सो तुम्ही हे आवर्जून केले पाहिजेत असे म्हणजे मी तर रोज करते. मी तुम्हाला हे माझं मॉर्निंग रुटीन दाखवलं, मी काय काय करते काय नाही ते. सो आज एकवीस जूनमुळे तुम्हाला हे मी दाखवू शकले, मलाही खूप छान वाटतंय. आणि तुम्ही नक्की करून बघा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला हे योगाचे प्रकार कसे वाटले, मी दिलेली माहिती कशी वाटली ते, आणि तुम्ही घरी करून बघा आणि मला तुमचा काय रिझल्ट येतो मला नक्की सांगा. Bye bye.